हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. आता वाजले 7 वाजलेलं आहे आणि आज आहे गुरुवार आणि इकडं आंघोळ झालेलं आहे माझं आणि इकडं मस्त चहा ठेवलेला आहे आणि इकडं दूध ठेवलेलं आहे तापवायला. आणि आज नाश्त्याला आज काय करणार आहे त्याला मस्त दाखवतो काय आहे. बघा, आज मस्त आंबोळ्या डोसा करायचा आहे आणि मी रात्री पीठ भिजत ठेवलेलं होतं. मस्त पीठ फुगलेलं आहे बघा, मस्त पीठ तयार झालेलं आहे आणि आता सर्व काय आवरतो, मस्त डोसा करायचा आहे. तर बघा, मी अर्धा वाटी तुरीचं डाळ टाकलेलं आहे सांबार करायला आणि इकडं बघा एक छोटासा दुधी आहे, ते पण वरचं साल काढून बारीक चिरून घेतलेलं आहे आणि आता दुधी आणि डाळ शिजवून घेऊया. मिरच्या तेलामध्ये जरा व्यवस्थित तळून घेऊया. मी मिरची बारीक करायला पाहिजे होतं, बारीक करून घातलं तरी चालतंय. मी इकडे चिरून घातलेलं आहे. जिरं, मोहरी आणि मिरच्या तेलामध्ये व्यवस्थित तळून घेतो. कढीपत्ता आणि कांदा इकडं नंतर टाकतो. असं लाल लाल होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा. कांदा बघा मस्त भाजलेला आहे आणि त्यामध्ये जरा चवीनुसार मीठ टाकूया आणि एक चमचा हळद, कट केलेले मिक्स करून घेतो. इकडं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे भाजी आणि मस्त शेतातला ताजी ताजी कोथिंबीर टाकूया. मिक्स करून घेऊया. आणि इकडं 2 मिनटं झाकून ठेवूया. मस्त बटाट्याची भाजी तयार झालेला आहे. चला आता हे गॅस बंद करतो. आता हे इकडे ठेवतो. भाजी झालेला आहे आणि इकडे सांबारला बघा कांदा, टोमॅटो आणि इकडे बेडगी मिरची घेतलेला आहे, शेवगा आहे, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट आणि सांबार मसाला. आणि या कुकरमध्ये आहे डाळ आणि दुधी. चला आता फोडणी देऊया. आणि इकडं तेल घातलेलं आहे. तेलामध्ये पहिला टोमॅटो आणि कांदा भाजून घेतो.
पहिलं जिरे मोहरी टाकलं तर करपते ते, म्हणून पहिला हे जरा अर्ध भाजून घेऊया, मग नंतर बाकीचा मसाला पण टाकायला येते. आता टाकतो कढीपत्ता, मिरची आहे ते पण टाकतो. हे सांबार मस्त हॉटेलसारखेच होते. मी काय काय टाकतो हे बघा. आणि आलं लसूण पेस्ट टाकतो, जिरं, मोहरी. आता व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. बघा, सगळा मसाला व्यवस्थित भाजलेला आहे. आता मसाला टाकतो आणि लाल तिखट, चमचा हळद. मी मसाला एकदम काही टाकलेला नाही, म्हणजे एक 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 असं जरा जरा हे करून टाकलेलं आहे. सांबार कसं जरा तिखट झालं तर चांगलं वाटतं, म्हणजे चांगलं लागतंय. इकडे सर्व मसाला व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. चला आता टाकूया. दुधी आणि डाळ कुकर लावलं होतं, मस्त जे गिर्र शिजलेलं आहे. आता ह्यामध्ये टाकूया आणि परत ह्यामध्ये आपल्याला केवढं पाहिजे तेवढं पाणी घालायचं. मी एवढं पाणी टाकलेलं आहे. यामध्ये अजून काय शेवगा टाकायचा आहे. हे बघा, आता टाकते कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. आणि सांबार झालेला आहे, पण अजून उकळायला पाहिजे. आता हे चुलीवर ठेवतो बाहेर. आणि ह्यामध्ये अजून एक राहिलेला आहे. मी इकडं जरासं गूळ टाकतो, गूळ नाही तर साखर. मी इकडं गूळ टाकलेला आहे. चला आता हे चुलीवर ठेवतो.
आणि आता दुपार 2 वाजलेलं आहे आणि रानात आलो आहे. सगळ्यांचा नाश्ता झाला, जेवण सगळं आवरलं आहे. आता इकडं काम आवरून रानात आलेलं आहे. ते पाणी सोडायला लागल्यात बाबा. मी तसंच काठी गोळा करायला लागलो आहे.
तर 2 वाजलेलं आहे. आम्ही इकडं रानात आलो आहे, पाणी सोडायला लागले बघा. बाबा इकडं बसलेलं आहेत आणि तिकडं चाललं आहे बघा. त्यांनी तिकडनं दुसऱ्या सरीला सोडा लागल्यात. मी इकडं पोचल्यावर, कडेला पोचल्यावर सांगायला लागलो आहे. चला तसंच बघत बघत ते काठी होतं ते गोळा करून दिलं. आणि सकाळचा नाश्ता ते सगळं आवरून स्वयंपाक आवरून इकडं आलेलं आहे. आणि गावाकडनं आई ते आलेले आहेत. आई आणि चला त्यांना पण तुम्हाला दाखवतो. काठी गोळा करून ठेवलेलं आहे आणि आशिष बघा घेऊन चाललोय कॅरेटमधलं भरून. तिकडं उभारलेला आहे बाबा. इकडं मी बसलेलो आहे आणि पाणी आलं बघा इथपर्यंत. आणि इथं मी बसलेलं इथपर्यंत आल्यावर बाबांना सांगायचं, त्यांनी दुसऱ्या सरीला सोडतात. बघा पाणी, बघा पाणी आलं इथपर्यंत. मी बसलोय तसंच.
आज कोण आलं आहे बघा, माझ्या सासूबाई आणि मोठी नणंद आलेलं आहे. आणि बघा बसलेलं आहे बोलत. आणि आता 4 वाजलेलं आहे, 4:30 वाजलेलं आहे. आणि आता चहा पिऊन बाकीचं काम पण आवरायचं आहे. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.